नमस्कार, मी Gajanan Dhumal, global social media Ardhapur. आज आपण अर्धापूर येथून Global soshal mediyaच्या माध्यमातून सध्या झालेल्या निवडणूक, लोकसभा निवडणूक मराठवाडा यानिमित्त आपण एक्झिट पोल या विषयावर चर्चा करणार आहोत. तर मतदार बांधवांनो, आपल्या मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातून जी निवडणूक झालेली आहे तर त्यापैकी कोणाला कुठून मतदान किती पडलेले आहे आणि कोण निवडून येऊ शकतो या संदर्भात आपल्या Global soshal mediyaच्या माध्यमातून आपण <clears throat> चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम उस्मानाबाद येथून ओमराजे निंबाळकर मशाल घेऊन हे शिवसेनेतून निवडून येत आहेत असं दिसते. त्याचबरोबर औरंगाबाद येथून इम्तियाज जलील एम I am हे निवडून येण्याचं जास्त शक्यता दिसत आहे. त्याचबरोबर परभणी म्हटलं तर महादेव जानकर हे <clears throat> तिथून निवडून येण्यासाठी जास्त संभावना दिसत आहे. त्याचबरोबर परभणी येथे महादेव जानकर येत आहेत आणि हिंगोली येथे शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर हे सुद्धा त्या ठिकाणी <clears throat> निवडून येत आहेत. त्याचबरोबर जालना येथे अपक्ष असलेले उमेदवार जे की मंगेश साबळे, एक नवा चेहरा आणि भारताच्या लोकसभा या निवडणुकीमध्ये एकदम कमी वयाचा उमेदवार म्हटलं तर <clears throat> तो एक मंगेश साबळे अपक्ष म्हणून जनतेचा कल त्यांच्याकडे एक सहानुभूती म्हणून तेही आपण अपक्ष लोकसभामध्ये निवडून येण्याची जालन्यामधून जास्त शक्यता आहे असं दिसत आहे. त्याचबरोबर लातूर येथून शिवाजीराव काळगे हे काँग्रेसमधून निवडून येत आहेत आणि त्याचबरोबर बीड येथे बजरंग सोनवणे हे शरद पवार गटातून निवडून येत आहेत. असं आपण बघितलं असता महा मराठवाड्याचा एक्झिट पोल आपण अशा पद्धतीत सांगू शकतो. बरेच तज्ज्ञ आपल्या आपल्या पद्धतीने त्यांचं मत मांडत असतात, परंतु Global soshal mediyaच्या माध्यमातून आज आपण जे काही एक्झिट पोल येत आहे तर अशा पद्धतीत आपण याच्याबद्दल सांगू शकतो की महाराष्ट्रातील मराठवाड्याची सगळी परिस्थिती ही आपण याच्या माध्यमातून बघत आहोत. त्याचबरोबर शेवटचा जिल्हा आहे हा नांदेड. नांदेड म्हटल्यानंतर येथे अनेक दिग्गज उभे होते, तर त्यामध्ये अपक्ष गजानन धुमाळ यांची निवडून येण्यासाठी जास्त संभावना आहे आणि गजानन धुमाळ हेच निवडून येतील अशी आपल्याला ग्लो Global soshal mediyaच्या माध्यमातून आपण हे एक्झिट पोल सांगत आहोत. धन्यवाद.